नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. Dhule शहरातील हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय परिसरात मोठ्या प्रमाणात अंतर्गत व बाह्य स्वच्छतेकडे होत असलेल्या दुर्लक्षाबाबत Republican Party of India Athawale Maratha व्यापारी आघाडीच्या वतीने महामंत्री पंकज साळुंखे यांनी निवेदन दिले आहे. Dhule जिल्ह्यासह नंदुरबार, जळगाव, मालेगाव, बागलाण तसेच मध्य प्रदेश राज्यातील सेंधवा येथील सीमावर्ती भागातून रुग्ण हिरे मेडिकल कॉलेजला उपचारासाठी येत असतात. मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य दिसून आले आहे. या ठिकाणी मेडिकल वेस्ट, उष्टे खरकटे यामुळे प्रचंड दुर्गंधी पसरलेली आहे. तातडीने स्वच्छता करावी. तसेच महाविद्यालय परिसरात असलेला नाला तुंबल्यामुळे मोठ्या प्रमाणात डासांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. तात्काळ स्वच्छता करावी, अन्यथा येत्या 8 दिवसात महाविद्यालयातील स्वच्छतेच्या बाबत ठोस भूमिका घेऊन संपूर्ण परिसरात स्वच्छता करावी, अन्यथा परिसरातील संपूर्ण कचरा महाविद्यालयाच्या अधिष्ठाता यांच्या दालनात आणून टाकण्यात येईल, असा इशारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
Republican Party of India Ramdas Athawale Maratha आणि व्यापारी आघाडीच्या वतीनं आम्ही इथे जिल्ह्यातील, आपल्या Dhule जिल्ह्यातील भाऊसाहेब हिरे महाविद्यालय जे आहे, ज्याला आपण सिव्हिल हॉस्पिटल म्हणतो, इथं आलेलो होतो यांना निवेदन देण्यासाठी. तर इथला जो विषय आहे खास करून सुरक्षा आणि स्वच्छता. सुरक्षतेच्या बाबतीमध्ये इथे जे काही इकडच्या एरियातले तरुण आहेत ते आज इकडच्या एरियामध्ये येऊन इथे खोदकाम चाललं आहे, इथे येऊन खुशाल दारू पितात, धिंगाणा करतात आणि इथले जे ॲडमिट असलेले रुग्ण आहेत तर त्या रुग्णांची सुद्धा आरेरावी करतात. शिवाय इथली स्वच्छता जी आहे, असं वाटतं की आपण इथे शासकीय रुग्णालयात आलेलो आहोत, परंतु ते माणसांच्या की गुरांच्या. जर आज शासनाच्या वतीनं दरवर्षी अर्थसंकल्पीय जो बजेट होतो त्याच्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याला, प्रत्येक रुग्णालयाला हजारो करोड रुपयांचा निधी दिला जातो. मग हा निधी जातो कुठं नेमका, हा प्रश्न आमच्या सकट सगळ्या पूर्ण महिला वर्गाला पडलेला आहे. आम्ही इथे आल्यानंतर ही सगळी चर्चा केली, यांना सगळे फोटोग्राफ्स, यांना व्हिडिओज दाखवले स्वतः साहेबांना, CIG Bhamre जे आहेत अधिष्ठाता हे. तर याच्यामध्ये आम्ही 8 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. 8 दिवसामध्ये जर या ठिकाणी स्वच्छता झाली नाही, जर तो नाला पॅक केला नाही, इथे नाला देखील आहे, त्या नाल्यामध्ये अक्षरशः MIDCमधलं सगळं पाणी त्या नाल्यातून वाहून येतं. आता नुकताच पावसाळा सुरू होणार आहे, आता त्या नाल्यामध्ये जर पावसाचं पाणी जमलं तर काय करणार? शिवाय त्या नाल्याच्या वरती महिलांचं प्रसूतिगृह आहे.
तर असे सगळे विषय घेऊन आम्ही इथं आलेलो होतो. तर जर येत्या 8 दिवसामध्ये याच्यावरती कारवाई झाली नाही आमच्या निवेदनावर, तर आम्ही सगळ्या बिल्डिंगची साफस्वच्छता आमच्या स्वखर्चाने करून, सगळे माणसं मिळून त्याची सगळी साफस्वच्छता करून त्याचा सगळा कचरा जो आहे हा कचरा साहेबांच्या कॅबिनमध्ये आणून टाकू.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.